आणि मी आता दुसरा चहा पिते, कारण आज मूड आला, जरा हवा मस्त आहे ना आज, तर मूड आला. तुम्हाला वाटेल खोटं खोटं नाही छोटं नाही, बघा प्यायले पूर्ण. तर तुम्हाला आज एक सांगायचं होतं, म्हणजे बोलायचंच होतं मला तुमच्याशी. तर तुमच्यापैकी कोणीतरी विचारलं मला की मॅडम तुम्ही दोघंच राहता का, मुलं तुमच्यासोबत राहत नाहीत का? थांबा दरवाजा लावते जरा, दासोपंत चावरे येतात ना म्हणून. तर तुम्हाला एक सांगू का की आता प्रत्येक घरामध्ये दोन दोनच माणसं, घरं एवढी मोठी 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 बांधून ठेवलेली सगळ्यांनी, कोण टू बी एच के, कोण three B H K, four B H K, आणि राहतात सगळे दोन दोन. प्रत्येकाची मुलं बाहेर आहेत, मेट्रो सिटीमध्ये. काय करायचं सांगा, इलाज आहे का? मग तुम्ही मला विचारत असता, मग मी सांगत असते. मग तुमच्यातला कोणीतरी लिहिलंय की मॅडम मला एकटीला राहायची खूप भीती वाटते, म्हातारपणी काय होईल कुणास ठाऊक, कसं वाटतं. झालाय का म्हातारे अजूनही? नाही ना, झाल्यावर बघता येईल, बघतील तुम्हाला पुढचं पुढे. आत्ता तुम्ही खूप जास्त जेव्हा विचार कराल ना तेव्हा आत्ताच म्हातारे व्हाल. विचार करू नका, जेवढा विचार करून मेंदूला त्रास करून घ्याल तेवढ्या तुमच्या मेंदूमध्ये हॅपी हार्मोन्स सिक्रेट होणार नाही, तयार होणार नाही, स्ट्रेस येईल. आणि मग स्ट्रेस आला की मग हळूहळू तुम्हाला अँझायटी होते, पॅनिक अटॅक यायला लागतात. अहो तुम्हाला सांगते, माझ्या एका मैत्रिणीनं तर, म्हणजे मी माझ्या पेशंटना पण मैत्रीणच म्हणते बरं का, तिनं तर तुम्हाला सांगते, तिचे मिस्टर वारले, मुलगा परदेशात होता, रडून गोंधळ घातला आणि एकदा दोनदा जाऊन आली त्याच्याकडं, आणि नंतर त्याला म्हणली तू ये परत, तू ये परत, तुला यायलाच पाहिजे परत, मी एकटी कशी राहू, उद्या मला काय झालं तर काय करायचं. सगळं छान, सगळं छान हो. आणि ती तर अशा मेट्रो सिटीमध्ये राहते की जिथे सगळे कामाला वगैरे माणसं मिळतात, पण ती अशी पॅनिकच, नाही नाही मला पुढं मागं काय झालं तर कोण बघणार, अगं काय तर झालं तर बघता येईल, कशाला टेन्शन घेतेस. मग ती मला फोन केली, काहीतरी औषध सांगा, हा काहीतरी औषध सांगा. मी म्हटलं ह्याच्यावर कसलं औषध, मुलगा मुलाच्या ठिकाणी गेलाय, करिअर करतोय, तुम्हीच शिकवलाय म्हणून तू गेलाय ना, आणि तुम्ही कुठला काय हे सुरू केलं. नाही नाही मला माझा मुलगा परत पाहिजे, माझा मला मुलगा परत पाहिजे. असं करून तुम्हाला सांगते तिनं मुलाला परत बोलवून घेतलं हट्टाने.
मुलगा सून इथं रमले नाहीत, गेले परत. पण जेव्हा मुलगा परत गेला ना त्यावेळेला मुलगा असा चिडून निघून गेला. म्हणजे ज्या जे प्रेम होतं ना आई आणि मुलामध्ये, तो मुलगा निघून गेला. म्हणला की नाही मा, आमचा तिथं प्रगती आहे, सगळं आमचं सेटल झालेलं आहे, तू चल पाहिजे तर येऊन जाऊन राहा, पण एवढं टेन्शन काय घेतेस, तू मैत्रिणींमध्ये राहा, तू तुझ्या आपले नातेवाईक आसपास आहेत त्यांच्यासोबत राहा, तू फक्त मैत्रिणीनं त्या हिनं आईनं सुरू केलं, तू जवळ पाहिजेस, तू जवळ पाहिजेस, मी तुला एवढं सांभाळलं, मी तुला एवढं मोठं केलं, मग आता माझ्या म्हातारपणी बघायला नको का? अहो कुठलं म्हातारा अजून साठी, आणि साठीला तुम्ही जर का म्हातारी म्हणलं तर माझ्या ऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या बायका माझ्यावर गार्डनमध्ये आहेत, त्या स्वतःला म्हातारा समजत नाहीत. आणि तुम्ही म्हणता त वयाने तरुण, वयाने तरुण, म्हणजे मनाने तरुण, मनाने, असं काही नाही आहे. मनाने तरुण राहिलं पाहिजे वगैरे असं काही नाही आहे. शरीरसुद्धा तुमचं म्हातारं होत नसतं. अहो नव्वद नव्वद वर्षाच्या आमच्या घरासमोर एक जण आहेत, त्यांची आई ब्याण्णव चौऱ्याण्णवची आहे, अजूनही सगळं करते, सगळं, फक्त उभं राहून तिला कट्ट्यावर काही करता येत नाही, पण बाकी सगळं करते. आणि ती सगळं करते म्हणून तिला घरात पण खूप जास्त व्हॅल्यू आहे, मान आहे, सन्मान आहे. कारण ती नसली तर अडतंय. ते ती पूर्वी खूप प्रवास पण करायची ती आई, पण आता प्रवास तेवढी करत नाही, कारण की वाहना वाहनं आहेत, रस्ते खराब आहेत, आणि जरी किती चांगल्या गाड्या असल्या तरी प्रवास नको वाटतो, पण स्वतःचं स्थान सोडत नाहीत त्या. आज ह्या एजमध्ये सुद्धा सगळं करतात. मग त्यांना नाही म्हातारपण, त्यांना नाही वय, म्हातारपण हे मनाचंच आहे. माझ्याच्यानं होत नाही, माझ्याच्यानं होणार नाही, काय झालं तर कसं करायचं. अहो प्रत्येकाला मार्ग निघत असतो, प्रत्येकाला मार्ग निघत असतो, आणि तो कसा निघेल काय निघेल सांगता येत नाही. पण तुम्ही चिंता करत बसलात ना तर तुमचा मार्ग कधीच निघणार नाही, कधीच निघणार नाही. आणि तुम्ही असं केलं तर तुम्ही तुमच्या मुलांच्या सोबत, सुनांच्या सोबत तुम तर तुम्ही सुद्धा अप्रिय होऊन बसता ना. कितीही तुम्ही मुलांच्यासाठी खूप केलेलं असलं, सगळं असलं तरी शेवटी पुढंच जाणार ना जग. आपण नाही का आपल्या आई वडिलांना, आपल्या सासू सासऱ्यांना सोडून पुढे आलो तर तशी तीही पुढे जाणार. आपल्या सासू सासऱ्यांनी, आपल्या आई वडिलांनी जर का आपल्याला बांधून ठेवलं असतं, धरून ठेवलं असतं तर अजूनही आपण खेड्यातच राहिलो असतो. तसं झालं का? नाही ना झालं. तर मला हेच म्हणायचं आहे की असं जे खूप जण लिहितात की मुलांना सोडून कसं राहायचं, मुलांनी आईवडिलांचं केलं पाहिजे, आईवडिलांनी नाही का मुलांचं केलं वगैरे वगैरे. आणि अशा पण खूप साऱ्या पोस्ट पडतात की लहानपणी मुलं मुलांना कंटाळत नाहीत आईवडील, तसं आईवडिलांना मुलांनी कंटाळलं नाही पाहिजे वगैरे वगैरे. पण एक सांगू का, आईवडिलांचं जग मुलं असतं.
त्या मूल म्हणजे विश्व असतं, त्याचं भविष्य असतं. आणि मुलांच्या बाबतीमध्ये त्याचं जग हे वेगळं असतं, त्याचं भविष्य वेगळं असतं. त्याच्या आयुष्याचा एक भाग आई वडील असतातच, तो काही भूतकाळ नसतो. परंतु वर्तमान काळात त्याचे आई वडील त्याला प्रियच असतात. परंतु तुम्ही जर का त्याला सारखं जर का सारखं असं म्हणायला लागलात तर ते चूक आहे की आम्ही तुझ्यासाठी केलं म्हणून तू आमच्यासाठी केलं पाहिजे, असं अजिबात होऊ शकत नाही. अहो तुम्ही मुलांच्यासाठी केलं ना, तुमच्यासाठी तो वरचा तुम्ही मुलांच्यासाठी केलं कारण मुलांना जन्म दिलात म्हणून मुलांना मोठं केलं. कुठल्या आई वडिलांना वाटतं बरं की आपल्या मुलांचं चांगलं होऊ नये, आपली मुलं मोठी होऊ नये, कुणालाच असं वाटत नाही ना. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा असं म्हणू नका की मुलांनी आमच्याजवळ राहिलं पाहिजे किंवा मुलांनी आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अहो मुलं काय अडीअडचणीला आली म्हणजे झालं काम, आणि नाही आली आणि समजा त्यांनी काहीतरी सोय केली, अडीअडचणीला काहीतरी प्रॉब्लेम आहे, मुलं येऊ शकत नाही आहेत, त्यांनी कुणाला तरी सांगितलं, सोय केली, नोकर चाकर ठेवले किंवा मित्रांना वगैरे सांगितलं, झालं ना. स्वतःच प्रत्यक्ष यायला पाहिजे असं काही नाही आहे मुलांनी. तर तुम्ही म्हणाल की हे हे नवीनच तुम्ही सांगता, हे संस्कृतीला शोभणारं नाही वगैरे वगैरे, असं बरंच काही काही कोणी कोणी बोलतात, पण तसं काही नसतं. मुलांनी असं वागावं का, तसं वागावं का, मुलांना तुम्ही सूट देताय असं तुम्ही म्हणाल तर तसं नाही आहे. मुलांच्या पुढे असणारी जी स्पर्धा आहे किंवा त्यांच्यासमोर असणारी जी चॅलेंजेस आहेत ती खूप वेगळी आहेत. आई वडील जोपर्यंत त्यांच्या हातनं होत आहे तोपर्यंत त्यांनी स्वतः स्वावलंबीच राहिलं पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की म्हणजे एकत्र राहावं की नाही. हे बघा, आई वडील जोपर्यंत मुलांना नातवंडांना मदत करतायत किंवा हेल्पफुल आहेत किंवा त्यांना त्रास देत नाही आहेत तोपर्यंत ते वेलकमच केलेलं असतं, त्यांचं स्वागतच करतात सगळेजण. पण जर का काही वेळेला असं होतं की आईवडिलांना आईवडिलांचा स्वभाव जो असतो ना तो मुलांचे पाय ओढण्याचा असतो बऱ्याच वेळेला. मुलांचं म्हणजे सुनेचा पाय ओढायचा किंवा मुलाचा पैसा हवा असतो, मुलाची प्रगती हवी असते, पण सुनेनं मात्र आपलं करावं असं त्यांना वाटत असतं. सून करतच असते हो, कुठली सून आपल्या आईवडिला सासू सासऱ्यांचं करणार नाही म्हणून तिथे जात असते. स्वभाव आहे. आईवडिलांनी आपल्या स्वभावाने, मुलगा तुमचाच असतो पण सून तुमची नसते, तिला आपलंसं करावं लागतं. आणि असं म्हणू नका की तिच्या अडचणीला केल्यावर ती तुमच्या अडचणीला करेल, हाही विषय ठेवू नका. तुम्ही करत राहा, कुणाला तरी सतत करत राहा आणि तुम्ही सतत कामात राहा, शेजारी पाजारी मदत करत राहा, म्हातारे होऊ नका स्वतः.
तुम्ही स्वतःला म्हातारं करून घेतलं तर तुम्ही ह्या लोकांच्याकडनं अपेक्षा करायला सुरुवात करता. अहो, आसपास सगळ्यांना तुम्हा तुमचा आधार लोकांना वाटला पाहिजे. मानसिक, शारीरिक, आर्थिक करू नका, पण कधीही काही झालं हाक मारा त्यांना, असं वाटलं पाहिजे. आणि असं तुमचं व्यक्तिमत्व उभं केलं ना तर तुम्हाला हा कधीही विचार येणार नाही की आमची मुलं लांब आहेत, काय करावं, म्हातारपणी आमचं कसं होईल. अरे तुम्ही लोकांना मदत करायला उभं राहता की नाही, तशी त्याला वरच्याला काळजी, तो तुमच्या मदतीला अनेक माणसं पाठवेल. आणि असं अजिबात म्हणू नका की आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे. आता काही ठिकाणी असं तुम्ही म्हणता की नाही हे शक्य नाही, वेगळं राहणं शक्य नाही. हे बघा, मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं एकमेका साह्य धरू अवघे धरू सुपंथ असेल तर काहीच प्रॉब्लेम येत नाही, पण एक स्वभाव हा सगळ्या ठिकाणी आडवा यायला लागतो. तर स्वभाव थोडासा मोठ्याने बदलायला पाहिजे, कारण तरुण जी आहेत ना, तरुण पिढी ही तरुण पिढी ही त्यांना पुढे जायचं असतं, त्यांच्या पुढे हे सगळं नवीन विश्व आहे, मोठं विश्व आहे, मुलांचं भविष्य आहे. आणि त्यामुळे जर का आपण त्यांना सपोर्टिव्ह राहिलो ना, म्हणजे आई वडिलांनी सासू सासऱ्यांनी जर का सपोर्टिव्ह राहिलो तर ते अजिबात आपल्याला विरोध करणार नाही. उद्या माझा उपवास आहे म्हणून साबुदाणा भिजत घातलेला आहे. भातही तुम्हाला गडबडीनं दाखवते, आता काय आज डिटेल दाखवत बसत नाही, पण दाखवते. हा इथं साबुदाणा भिजत ठेवलेला आहे उद्या सकाळसाठी. इथं आप्पे घालणार आहे सकाळच्या डोशा पिठाचे, बघूया कसे होतात ते सांगेनच मी तुम्हाला. आणि इथे भाताची तयारी आहे, भात, मसूर डाळ, मूग डाळ, वांग घालणार आहे, इथं इथं फोडणी घालणार आहे. तयार आहे ना आपली फोडणी शेंगदाणेवाली. <laughs> तर आपण फोडणी टाकणार आहोत. फोडणीचा डब्याचा डबा पण आहे. बिसीबेळे भात मसाला मसाला घालणार आहोत त्याच्यात. आणि इथे वांग, टोमॅटो, ढबू मिरची, फ्लॉवर, श्रावण घेवडा, आलं, लसूण आणि फोडणीमध्येच आपण आता काय घालणार आहोत, उडदाची डाळ आणि मेथ्या. चला आता हे सर्व तयार करून घेते आणि मगच बोलू आपण. इथे उकळी आलेली आहे, आता आपण गॅस बारीक करूया आणि झाकण लावूया. त्या तीन शिट्ट्या आज भात झाल्या, कारण की भात थोडा आहे. आणि इकडे आपण आज आता आप्पे करणार आहोत. तर आता मी आधी जवळजवळ वर्ष दोन वर्षानंतर हे आप्पे पात्र बाहेर काढलेलं आहे. तर आता माहीत नाही आज बहुतेक आप्पे निघणार नाहीच आहेत माझे, बहुतेक वायाच जाणार आहे सगळं. काय होईल ते होऊ दे, एकदा प्रयत्न तर करायलाच हवा याला. हे सकाळचंच डोश्याचं पीठ, हे बघा असं हे घट्ट आहे. सकाळी पातळ होतं ते, मग मी जरासा ह्याच्यात रवा घातला होता मगाशी.
तर आता बघूया काय होतंय. थोडा इनो घालावा असं मला वाटते, घालूया. माझ्याकडे आहे तर थोडासा घालूया. गरम तर झालेला आहे, छान गरम झालेला आहे. आता घालू आपण त्यावर. हे बघा घातलेलं आहे. बघूया आता कसं होतंय ते, मला माहीत नाही कसं होणार आहे. इकडे शिट्ट्या व्हायला लागल्या. चला आता ही शिट्टी झाली की आपण बंद करूया. आणि इकडे पण हा काहीतरी प्रयोग सक्सेसफुल झाल्यासारखा वाटायला लागलाय. बघूया, निघायला लागलेत ते. दोन्ही हाताने व्यवस्थित काढूया. मला हा प्रयोग सक्सेसफुल झाल्यासारखा वाटायला लागलाय. म्हणजे डोस्या पिठाचे मी उरलेला एक डोसा जर का राहिला असेल पीठ तर मी त्याचे आप्पे करू शकते. त्याच्यात थोडंसं रवा घालायचा. हा बघा निघायला लागलेत चक्क. मला वाटलं नव्हतं निघतील म्हणून. मस्त. चला दोन्ही हाताने व्यवस्थित काढते. फर्स्ट क्लास निघालेले आहेत. आता आणि एक आप्प्याचा घाणा होणार. बघा सुंदर झालेले आहेत. आता चवीला कसे झाले ते आजोबांना वि काकांना विचारूया. पण डोसे सोपे, हे जरा अवघड, पण माझा हात बसेपर्यंत मी फर्स्ट टाइमच घालायला लागली. उडदाच्या उडीद आणि तांदळाचं पीठ आपण एकत्र करून जे भिजवून करतो आंबवून, त्याचे आम्ही केले होते, पण हे फर्स्ट टाइमच केले. म्हटलं आपल्याकडे डोसा प्रीमिक्स तयार असतो, त्याचे होत असतील तर बघूया चेंज. तर झालं असं वाटतंय. तर एन्जॉय आप्पे. आप्पे जरा खायला या हो. आप्पे केलेत या. <laughs> आप्पे सराईतपणे निघाले की हो. वा मस्त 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 मस्त. थांबा, मला माहीत नाही चवीला कसे होणार आहेत, हलके झालेत का नाही, पण सराईतपणे निघायला तर लागलेत. हे बघा कच्चे आहेत का काय आहेत आतून मला काहीच कळले नाही आहेत. बघू आपण काय झालंय ते. जरा बंद करूया गॅस, गार करून घ्या. लोणी दिलेलं आहे, चटणी दिलेली आहे. गार करून घ्या, गार करून घ्या. एक आधी असा फोडून बघा, शिजलाय का का कच्चा आहे? शिजलाय बघा जरा, कच्चा बिच्चा नाही ना. गरम नका खाऊ, सावकाश सांगा काय गडबड आहे. गडबड नाही, हुश होते नाही. थांबा, काही गडबड नाही. अजूनही आपला भात उतरायला वेळ आहे. चटणी मग भात नको, हे कुठे काय एवढीच तर आप्पे आहेत.
भात पण केलंय.
चपिताच्या चपातीच्या ऐवजी आप्पे आहेत. सकाळचं पीठ एकाचं उरलं ना, आज तिचा उपवास होता, मग त्यामुळं तिच्या वाटचे हां टेस्टी झाले, हलके झालेत काय नाही झाले? Very good. लोणी आहे, पुदिना चटणी आहे, घ्या सगळं घ्या. आले मी ड्रेस बदलून येते, मला कधी एकदा ड्रेस बदलीन असं झालं काय की आज. हो सकाळी तिचा उरला होता ना एका डोशाचं पीठ, मग एका डोशाच्या पिठामध्ये मी रवा थोडा आत्ता मिक्स केला, तर मग ते दोन घाणे झाले त्याच्यात. लोणी आधी काढून ठेवायला पाहिजे होतं, मला जरा लोण्याबरोबर खायला आवडतंय. वा हलके झालेत की, म्हणजे डोसा प्रीमिक्सचे आपण आप्पे पण करू शकतो. हलके झालेत मस्त, हम्म
करायला सोपे.
एकदम सोपे,
आंबोळीपेक्षा.
आंबोळीपेक्षा सोपे. कधी हे करायचं कधी ते करायचं, मस्त. आणि आपल्याकडे चटणी लोणी नेहमी असतं ना, खूपच छान, मस्त निघालेत, फुगलेत पण छान. चला, दुसराही घाणा सराईतपणे निघालेला आहे. हे बघा, असा जरा गोल चमचा घेतला ह्या वेळेला आणि मस्तपैकी असे निघाले, सुंदर. वाव, जमलं हा आपल्याला. हा सुद्धा भात मस्त झालेला आहे. चला, सेट झालेला आहे सगळं. चला जेवायला बसूया.